अरे काहून गेली नाही तू? आज जात होते ना तुम्ही मायले का? अर्जुन अर्जुन गेला काय?
बरं झालं आले तुम्ही, तुमचीच वाट पाहून राहिली मी. जा जाय अर्जुन बी जा जाय, आम्ही जातच होतो. तर मग बहिणीचा फोन आलता बापा, समोताबाईचा.
हो सर, काय म्हणजे?
ते मले म्हणून राहिली फटकन ये फटकन ये, काही येतो तू, सारे पाहुणे आले तू काही येतो, अशी मला बोलावून राहिली ते. आता तुम्ही सांगा, मी मला तर विचारच पडला बाई, इनीच्या इकडे जाऊ का इकडे बहिणीच्या इकडे जाऊ, कोणाच्या इकडे जाऊ मी, तुम्ही सांगा आता. तुमच्यासाठी थांबली मी आता. तुमचा जो तुमचा निर्णय असन तो पक्का असन, तिकडे मी जाईन.
हा आता इकडे आपलं सोयरं धोयरं आहे, इकडे इनीच्या इकडे बी शेवटचंच लग्न आहे. आणि आता त्या बहिणीच्या इकडे तर झाले ना 5 7 4 5 लग्न झालेच नाही का? 3 3 3 समजा नाही, हे चौथं लग्न, आता तिन्ही लग्नात तर गेलीच होती.
हो ना, तिन्ही लग्नात तर गेलीच होती. आता हे शेवटचं लग्न होय, इकडलं शेवटचं, इकडलं पहिलं शेवटचं, इकडलं शेवटचं होय. तर आता ह्या विचार पडला मला की इकडे जाऊ का इकडे जाऊ.
आता हा ये एक काम कर, तू आपल्या इनीच्या इकडे आनंदपूरलेच चाल, आनंदपूरलेच चाल.
मग इकडे माझी बहीण फुगन, तिने मला पहिलेच फोन केला. इकडे नाही जाईन तर इकडे माझी येईन फुगन. आता काय करू?
सांगून राहिलो मी, सांगून राहिलो ना, आपल्या इनीच्या इकडेच चाल, आनंदपूरलेच चाल. आणि आनंदपूरवरून तिथून आपल्याला वरातीनं आपल्या इथंच यावं लागते, समोताबाईच्या घरी यावं लागते का नाही? यावं लागते ना, इथंच यावं लागते. मग वरातीनं वराती संग इथं आलं तर मग वरातीनं वापस कायले जावाचं? मग तुझा येईन तुझ्या बहिणीच्याच घरी थांबतो, झालं. इकडे इनीचंही निपटलं, ते बी रागावणार नाही, इकडे बहीण बी रागावणार नाही, बरोबर? तू तुझ्या बहिणीच्याच इकडे गेली समजा, तर मग आपल्या आनंदपूरले तुला जाणंच होणार नाही, वरात इकडेच येईन, मग वराती संग वापस जाईन काय, जाशील काय? नाही.
असं मग असं करू का मग आता आनंदपूरलेच जाऊ का मग?
हो, तू आनंदपूरलेच जाय, मी बी सगळे आनंदपूरलेच जाऊ.
बरं ठीक आहे, मग मी आनंदपूरलेच जातो आता. आता अर्जुन गेला थोडं काम काम आहे म्हणे, मी येतो म्हणे आई, तू निर्णय घेऊन ठेव म्हणे कुकडे जायचं आहे तर आनंदपूरलेच जातो मग. मग इकडे लग्न इकडे पट्ट इकडे अटपते, होऊन जाते जमते. हो
चंद्रानी काय करून राहिली हो बाबा, दे ना पटपट भांडे धुवून. बसलीच आहे का काय तर कर ना बाबा पटपट, पाहुणे येऊनच राहिले ना. ते चायचा गंज दे बा धुवून पटकन, चाय मांडा लागते.
ताई साहेब आता तुम्ही सांगा, एवढे मोठे पाहुण्याचे भांडे मी एकटी कशी काय करू? आ मग मी करणार नाही बा, मी एकटी करणार नाही एवढं मोठं. आता मी बोलली नसती, पण तुम्ही तुम्ही जरा समजून घेत ना. एक घंटा झाला मी भांडेच घासून राहिली, भांडेच घासून राहिली. हे पाहुणे परायचे एवढे मोठे भांडे होईन का मान? तुम्ही एक दुसरी बाई सांगा बा. मान नाही होणार एवढी. एक एक मा सांगा, एक दुसरी बाई सांगा.
काऊन वा ललिता काय झालं? काऊन वा चंद्रानी काऊन काय म्हणता, काय झालं? ते पाहुणे बसले ना ललिता, ते पाहुणे चहा मान पण म्हणतो पटकन, तर इथं गोष्टी करून राहिले. काऊन वा चंद्रानी काय म्हणतो तू? घे ना पटपट दे ना ते कप गिप चहाचे भांडे गिंडे धुवून. आता बाई एवढे मोठे लग्नाचे पाहुण्याचे भांडे मी एकटीच घासू काय म्हणते, दुसरी बाई लावा म्हणते ते.
चंद्रानी आता कुठून आणा बापा दुसरी बाई? आता पहिले काऊन नाही सांगितलं तू ना, आता टायमावर म्हणून राहिले, टायमावर आम्हाला धोका नको द्यायचो बापा पाहुण्या पर्यामध्ये. हा काय काय करावं आम्ही मग टायमावर? मला काय माहित तुम्ही सांगितलं नाही म्हणून. मला वाटलं पाहुण्या पर्याचे भांडे घासायला तुम्ही अलग बाई सांगितली असाल, आणि तुम्ही मान डोक्यावर ठेवला खापर फोडून. आता मी एवढे भांडे एकटी एक घंट्यापासून मी भांडेच घासून राहिली बा. आता हे दोन चार अजून घेऊन गेले तिकडे ना, किती घासू मी? ताई साहेब, मोठ्या ताई साहेब समजून घ्या ना तुम्ही, किती करावं मी, किती करावं मी?
पगार वाढून घेजो ना. आता हे लग्नाचे जे 4-5 दिवसाचा पगार आहे अलगचा रोज घेऊन घेजो. ते बरोबर आहे ताई साहेब, पण मानव होतच नाही ना बा. आता शरीराला दुःख देऊन काय पैसा कमावना? आ जेवढा कमावून तेवढा दवाखान्यात द्यावा लागेल मला. तुम्ही काही नाही एक दुसरी बाई सांगा. हो तिचाही अलग रोज द्या, माया अलग रोज द्या. आणि जे माया पगार आहे, जे माझे भांडे राहते रोजचे माझ्या हिस्साचे ते मी घासन, पण हे लग्नाचे 4-5 दिवस मला अलग पगार द्यायचा आणि दुसरी बाई सांगा तिचाही अलग पगार द्यायचा. हो आता मी कुठून आणू बापा, आम्ही कुठून आणू टायमावर? तुले माहित असेल तर तू घेऊन येत आई इकडून, त्या संगत घेऊन येत जाय. आणि दिवसातून 2-3 वेळा येत जा मग दोघे जणी. हा सकाळी, दुपारी ना संध्याकाळी. काय म्हटलं? 3 वेळा? ताई साहेब कसा बोलता तुम्ही मोठ्या ताई साहेब, 3 वेळा कसं काय? 2 टाइम सांगा तुम्ही. सकाळीच नाश्त्याचे भांडे होऊन जाईन, रातचे संध्याकाळचे भांडे 2 टाइम येत जाऊ आम्ही, 2 टाइम. हो सकाळी येत जाऊ 9 वाजता, नाही तर 10 वाजेपर्यंत नाश्ता नुसता करून ठेवत जा, इकडे भांडे जमा करून ठेवत जा. सकाळी येत जाऊ आम्ही 10 वाजता, संध्याकाळी येत जाऊ आम्ही 5 वाजता. हो 2 टाइम ठेवा सांगा, 2 टाइम. चल ठीक आहे, 2 टाइम, 2 टाइम येत जा. घेऊन ये तू असं तुझ्या ओळखीची एखादी बाई तर त्या संगच घेऊन येतो. घेऊन घेतो, तू रोज घेऊन घेतो, तिला रोज देऊन द्यायला ना. हो ताई साहेब ठीक आहे, असं असं पाहिजे बा समजदार. आता एकटी काय मा बी जीव होईन बा. हा हो समजते मला. घे आता ते तपेले आज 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 तर करून घेशील ना, आता आज करून घे आता. आजचा रोज घेऊन मग संध्याकाळी चालली जातो डायरेक्ट. आता दिवसभर थांब, आता इथं जाऊ नको आता. ठीक आहे ताई साहेब, नाही जात, थांबतो मी दिवसभर थांबतो. आता लग्न काढून देतो तुमचं, लग्नाच्या टायमात मी काय धोका नाही देईन तुम्हाला. चंद्राने अशी तशी आहे काय? हा बाई येईन बाई, चला ना तुम्ही नाश्ता करून घ्या ना. हा हो आम्ही ऊन शेकून राहिलो जरासं, घरा घरा थंडी लागते, थंड थंड लागते घरा घरामध्ये. हो म्हणून उभा आहो इथं. तरी तर थंडी नाही आहे येईन बाई, चला नाश्ता करून घ्या ना, ऊन खाऊनच पोट भरते काय? नाश्ता करून घ्या मग ऊन खा. हो बाई ते तर ठीक झालं का थंडी कमी आहे, नाही तर लग्न यावा गाडे वाके होते बापा थंडीचे. नाही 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 बाई, कायचे वाके अंगावर घेवाले गरम पाणी सारंच आहे आपल्या पाशी, काही वाके नाही होत. चला नाश्ता करून घ्या, चला पटकन. हो चला चला. तू उभीच आहे का जाय ना पाय ना, काय नाश्ता झाला का नाही झाला, कोणते पाहुणे आले काय, दे ना पाणी गिनी दे ना, हात तोंड हात पाय धुवाले, उभीच राहते एका ठिकाणी तर. हो हो आते बाई.
अजून वरत करू का दादा थोडीशी लाईटिंग? हो इथंच राहू देऊ. नाही नाही जमलं, असेच राहू दे, चांगले दिसते. मुले बोलावलं? हो बदली मी बोलावलो. हे पाय एक काम कर, पाण्याच्या आपल्या कॅना राहते का नाही, पाण्याच्या कॅना, पाण्याच्या कॅना घेऊन ये बरं, 4-5 कॅना घेऊन ये पाण्याच्या. हो जाय बरं पटकन पटकन जाय ना, 15 मिनिटात अर्ध्या घंट्यात पाण्याच्या कॅना घेऊन ये, जाय बरं पटकन. हो आणि कॅना नॉर्मल नॉर्मल पाण्याच्या आणजो. काय बोलली आता थंडीचे दिवस आहे, नाही तर थंड घेऊन येशील माझ्या भिंतर अजून लोक थंड होईल. तर नॉर्मल पाणी असते ना नॉर्मल, ते घेऊन येतो का. जाय आता पटकन निघ. दुकान बंद केलं का खुलंच आहे? दुकान बंद करून देतो रे बा, आता लग्नाच्या गडबडीत कोणी तिथं दुकानात थांबणार नाही आता. हो फालतूचं दुकान बंद कर आणि मग आपल्या कॅना आणायला जाय पटकन, जाय बरं पटकन आणून दे बरं.
अरे बुवा मध्ये तर बोलू द्या, मध्ये बोलूच नाही ते बुवा. केलो मी दुकान बंद केलो, दुकान बंद करूनच आलो मी. आणि मी पाण्यासाठी ऑर्डर देऊन ठेवलो. आपल्या 5 पाहिजे ना, पाच पाच म्हटलं भरून ठेवून दे म्हटलं. मी येतो ना घेतो, 5-10 मिनिटात आणतो मी. काय 15 मिनिटाची गोष्ट करता मदन भाऊ, 10 मिनिटात मी पाण्याच्या कॅना घेऊन येतो. ऑर्डर देऊनच ठेवलो आम्ही. बरं बरं, जाय जाय जाय, मग 10 मिनिटात घेऊन ये जाय. आता जातावर दिले की आता. मोहन, माणसं वाट पाहून राहिली ना, मंडप बांधणारे माणसं. काय म्हणते, झालं काय स्वयंपाक काय? तर ते तेले जराशे 11 लोक आहेत, ते 11 माणसाले जेवाले पंगत बसून द्यावा म्हणतो. अन पाण्याच्या कॅन आणल्या का नाही आणल्या, स्वयंपाक झाला का नाही झाला, ते मंडपाचं जेवण द्यावं लागेल ना आता. हो बाबा, बल्ली गेला आता पाणी आणाले, कॅना आणाले. आणि स्वयंपाक राकेश पायपूर अंदर जाऊन जरासा स्वयंपाक झाला का, तयार आहे का स्वयंपाक? बरं दादा मी पाहतो. अरे आई, झालं का स्वयंपाक झाला का? वाट पाहून राहिले म्हणते माणसं जेवायची.
हो मी तेच सांगायला आली, स्वयंपाक तयार आहे म्हणतो. कुठं बसले पंक्ता, कुठं बसवता? इथंच बसवता का? आता मंडपाचं जेवण होय म्हटलं म्हणजे मंडपात बसवा ना पंक्ता. इथंच बसून टाका, इथंच बसा, इथंच उरकून टाका. पाण्याच्या कॅना आणल्या काय?
हो हो, मी बसवतो, आणतो माणसाईले बसवतो मी. आणि पाण्याच्या कॅन आणायला गेला म्हणते बोलली. तुम्ही ते ताटं तयार ठेवा तुम्ही. ते सगळं काय भाजी भात कढी कढी काय आहे ते, कायची भाजी बनवली तर ते सगळं एका एका पातेल्यात काढून घ्या, वाढायला बरं होईल मग सोपं.
हो स्वयंपाक झाला, आलू वांग्याची भाजी बनवली ना, आता ते काढतो एक पातेल्या पातेल्यात. मी तेच विचारायला आली. आणा मग बसवा, मग पटकन पंक्ता बसवा, इथं वाढतो आम्ही.
तुम्ही कायले वाढता आई, आम्ही आहो ना, आम्ही तिघं भाऊ आहे ना, आम्ही वाढतो.
बरं ठीक आहे, बसवा पंक्ता आणि वाढा. जेवण देऊन देते, मंडपचं जेवण करून टाका पुरं. वयक्त मुले मी तोय मामी वय मामी वयक्त ना का बस बापा तिकडे रावाले गेली, इथे साथ तर बोलली काय बापा सारे नाते तर म्हणलं ओळखत मले.
ओळखते ओळखते मी तुम्हाला ओळखते, सांगत होती आई मला, मी ओळखते तुम्हाला.
अय्या असे कशी बोलतो बापा, साजरी बोल. हा साजरी बोल. आता सासरी चालली, आता सगळं शिका लागन तुले. येते स्वयंपाक गिपाक शिकली का? येते सगळं? येतच असं नाही मोबाईल सगळं येते ना तुले, सगळं येते ना तुले?
येते मला सगळं येते मला, शिकवलं मला. म्या शिकवलं ना मामी, म्या शिकवलं त्याईले, सगळं शिकवलं त्याईले. खिचडी बनवायचा, चहा बनवायचा, वरण भात, भाजी कशी बनवायची शिकवलं. 2-3 दिवस घेतली त्याची परेड, येते त्याईले थोडं थोडं आता.
तू शिकवली, हा तू लय कामाची आहे ललिता. हा शिकवली ना मग चांगलं झालं बापा, तू बोल होईन नंदीले चांगलं शिकवायचं. हा बाई बाई हे पाय, आपल्या सासरी जाशील ना, नोकरी नाही करायची बेटा तिथं. हा तिथं आपलं ते सासर होय, आपलं माहेर नाही होय बेटा. माहेरी आपण काही हे नाही खात, हे नाही खात, मला हे येत नाही, मला ते येत नाही, पण तिथं काही चालणार नाही बेटा. जे भाजी बनवली आपण ते खाऊन घ्यायची आणि जे काम सांगितलं ते करून घ्यायचं. जास्त बोलायचं नाही, उगमुग राहायचं, कामापुरतं बोलायचं बेटा.
ओके मामी ठीक आहे, मी तसंच बोलणार.
मैदी गेदी लावले असते नाही हो बाई नवरीले. हो कुठं गेले व, कुठं गेली तुझी सासू, कुठं गेली माई ननद कुठं गेली? बिंदू काय बिंदू बिंदू करता व बाई?
काय म्हणता वहिनी, आता ते मंडपवाले वाट पाहून राहिले म्हणते ना, त्याच्या पंक्ता बसून राहिल्या ना, आता ते मंडपवाल्याला जेवण द्यावं लागेल ना, त्याच्यासाठी बिंदुले म्हणून राहिली बा काढ बा अलग अलग म्हणून.
हो देजो मंडपवाल्याले जेवण देजो म्हणतो, हयत काही लावतो म्हणतो, हयत काही लावा आणि ते मैद्या काही लावते ते पोरी. हा ते नवरीले मैदी काही लावा, हळदीच्या पहिले मैदी लावा लागते ना.
हो ते हयद आता पोराची काही लागते काय लागते तर फोन नाही केला गड्या, तिकडे फोन लावा लागेल ना पहिले. पोराची उष्टी हयद आणते ते का नाही आणत, काय म्हणते कसं काय करते तर ते ज्या टायमाला लावते त्या टायमाला आपण सुरू करू लावणं. आता उष्टी हयद आणते का काय कसं करते तर तिकडे फोन लावा लागेल ना पहिले.
काही लावतो मग फोन लावून दे तिकडे आणि विचारपूस करून घे काय म्हणते ते तर. मग नाही म्हणतील नाही आणून देत म्हणतील तर आपले आपण लावणं सुरू करून देवा.
हो तशीच म्हणतो मी.
आता मग मैद्या मैद्या लावायला लावून दे मग यायले.
हो थांबा जराशे. ललिता चाल बरं, बिंदू कुठे? हो आत्या बाई काय म्हणता? पंक्ता बसते म्हणतो माणसाच्या 11 जण, तर काय म्हणते ते काढ बरं एका एका गंजामध्ये कढी, दुसऱ्या गंजामध्ये ते भात, दुसऱ्या गंजामध्ये भात कटोऱ्यामध्ये काढ आणि दुसऱ्या गंजामध्ये कढी, असं वरण भाजी असं काढ बरं अलग अलग पोया. ललिता चाल बरं पोया काटू काटू कोरो कोरो कडून ठेवा आणि चला पटकन ते बाहेर नेऊन ठेवून द्या, ते वाढते ते मदन मोहन राकेश आहे ते वाढते. हो करूनच राहिली होती आता बाई मी. आणि ननदबाईले मैदी म्हणते ना, मैदी मैदी कधी लावा मग? मग हयद काय कधी काय करा बाबा. हा आते बाई मी तर म्हणतो मैदी लावणं सुरू करून द्यावा त्याले. आणि बांगडेवाली बोलावली का नाही बोलावली तुम्ही?
हो बांगड्या घालायच्या पहिले मैदा लावून द्यावा, मैदी लावून दे तिले बांगड्या घालायच्या पहिले, मग बांगड्यावर मैदी लावता येत नाही. हो काजलले सांग कुठे ते मैदी लावाले लावतील.
झालं का हो समोताबाई लावल्या का मैदी? हयद घेत काही लावतात?
हो आता लावायला लावतो मैदी.
हो आता तिच्या पोरीले बोला, मस्त मैदी लावते ते दर्शू.
हो का लावते का? दे बरं आवाज दे बरं, मग बोला मग लावून देईन ते.
बरं मी आता सांगतो तिला, आणतो बोलावून. काजल, काजल काय म्हणता ललिता ताई? कुठं काय करत राहतो हो तू? हा काजल हे तुले मेहंदी येते का, तुला लावता येते का चांगली डिझाईन काढता येते साजरी? तर दे बरं ननदबाईला लावून. हो येते ना, दे मग ननदबाईला लावून. हो देतो. कुठे आहे ननदबाई? तर त्याच्या खोलीमध्येच लावून देवा काय?
हे इकडे आहे तुझी ननदबाई माझ्याजवळ बसली खोलीमध्ये नाही, इथं लावा. आणि तुमच्या दोघ्या तिघे भाव जायला नाचवतो आता तुम्हाला. हो या आणो मेहंदीचं कटोरा चांगलं सजून धजून आणजो. हा चांगलं सजून आणजो मेहंदीचं, मस्त लावा नाचा गाणे म्हणा. हा
हो मामी नाचू नाही तर काय, तर तुम्हाला नाचवतो ना. हा तुम्हाला भाषेच्या लग्नात नाचा नाही लागन काय? तुम्ही नाचा आम्ही नाचतो. नवरीच्या भावजया नवरीची मामी काय कमी आहे काय?
हो नाचू नाही तर काय, मी गाणे म्हणून तुम्ही नाचा. हो
बरं बरं मामी ठीक आहे. आण बरं काजल ते मैदीचं मस्त सजून आण. कोण हा टाटा. हो.